मी पाडे येथील एक शेतीनिष्ठ असा शेतकरी आहे. माझे नाव विनायक नामदेव पवार, राहणार पाडे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथील शेतकरी आहे. मी दरवर्षीप्रमाणे माझ्या क्षेत्रामध्ये नागपंचमीची जी लागण असते जुलैची, ती लागण मी माझ्या शेतामध्ये तांबाटीची लागण करीत असतो. मी अनेक व्हरायटी लावतो. मा मला ज्या चांगली व्हरायटी असेल ती लावण्याचा पहिल्यापासून एक त्याचा अनुभव घ्यायचा एक माझ्या पहिल्यापासून माझं एक हे आहे, उद्दिष्ट आहे. मी चालू वर्षी दोनशे पंचवीस, योगी पस्तीस, आर्यमान ह्या व्हरायट्याची लागण केलेली आहे. पण मला माझ्या नर्सरीवाल्याने, काका तुम्हाला मी एक नवीन व्हरायटीचं रोप देतो, आणि म्हटलं मला हे नको, माझ्या जुन्या व्हरायटी आहे त्यांच्यावर माझा थोडा योगी पस्तीस असेल, आर्यमान असेल, दोनशे पंचवीस असेल, याच्यावर माझा भरोसा आहे, या व्हरायटी चांगल्या चालतात, पण त्याहीपेक्षा मी चांगली उत्तम व्हरायटी तुम्हाला देतो. आणि त्यांनी मला निर्मल सीडचं सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव या व्हरायटीचं रोप मला माझ्या एक एकर क्षेत्रासाठी दिली आणि मी ती लागण केली. काय सांगायचं का त्या लागणीचं वैशिष्ट्य असं का माझं थोडं पाणथळ क्षेत्र, त्या क्षेत्रामध्ये त्या कागदाच्या उंचीबरोबर जिथं कागदाची आपण उंची असते त्या पर्यंत पाणी साचतं, अशा क्षेत्रामध्ये मी ती लागण लेट केली. लेट म्हणजे मी साधारण पोळा झाल्यानंतर ती लागण केली. पण मला त्या असा अनुभव आला त्या का त्या व्हरायटीमध्ये शेवटपर्यंत आता मी जे माझ्या साहेबांनी जी माझी मुलाखत घेतली त्यामध्ये मी त्यांना सांगितलं का मी तुम्हाला मुलाखत देईल, पण एक व्हरायटी आहे आमच्या शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचली पाहिजे, उत्तम अशी व्हरायटी. म्हणून मी त्यांना सांगितलं का मी एक एकर लागवड केलेले क्षेत्र आहे ते त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला घेऊन जातो. आणि मी त्यांना या क्षेत्रामध्ये माझ्या त्या लागण केलेल्या क्षेत्रामध्ये घेऊन आलो आणि त्यांना सांगितलं, साहेब या व्हरायटीमध्ये ही व्हरायटी उंच वाढणारी अशी व्हरायटी आहे, पण खालून तळापासून हिला फळ लागतं, एक दीड फुटापासून उंचीच्या फळापासून तिला दीड फूट उंचीच्या पासून तिला फळ लागण्यास सुरुवात होते. पण विशेष म्हणजे विशेष महत्व असं का या व्हरायटीचे या व्हरायटीवर व्हायरस हा एकदम कमी येतो. ते माझ्या घरापासून खूप लांबच्या क्षेत्रात मी लागण केलेली आहे, त्याच्यामुळं जाणं येणं तसा पावडर मारण्याचा खूप विलंब व्हायचा, तरी पण ती त्या क्षेत्रात ती व्हरायटी एकदम चांगल्या पद्धतीनं उत्पन्न आलेलं आहे. फळाची साईज एकदम मोठी, एकदम मोठी म्हणजे आपण जी आपल्या याला एक्सपोर्टला जी साईज आपण देतो फळाची त्या पद्धतीनं साधारण माझ्या सत्तर ऐंशी जाळ्या एक एकरामध्ये एक्सपोर्टच्या निघतात आणि फक्त पाच ते सात जाळ्या थोड्या कमी साईजच्या निघतात, अशी ती व्हरायटी आहे. शेवटपर्यंत एकदम व्हायरसला बळी न पडणारी, आणि एकदम पान तजेलदार, सर्व काही उंची आहे तिला. साधारण सहा फुटापर्यंत, सात फुटापर्यंत तिची उंची जाऊ शकते, अशी ती व्हरायटी आहे. आणि त्या उंचीच्या हिशोबाने तिला फळ लागत लागत जातं आणि फळाचे पण घोस चांगले आहेत. एका एका घोसमध्ये साधारण पाच सहा, पाच पासून पुढे सहा सात पर्यंत टमाटी त्या एका घोसामध्ये तिला लागतात आणि ते फळ तेवढी कूच पण त्या फळाची होत नाही. म्हणजे ते आमच्या नदीकाठच्या क्षेत्रामध्ये वर असल्यामुळं तिथं द- दव पण जास्त पडतं आणि द- ज्या ठिकाणी दव पडतं त्या ठिकाणी फुल फळकूज ही प- फुलकूज ही होत असते. परंतु आईची अजिबात वाईट असा अनुभव मला मिळाला नाही. मी आपल्या सर्व शेतकऱ्यांना असं सांगू इच्छितो की इथून पुढे तुम्ही जर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव निर्मल सीडची लागण केली तर तुम्ही मेहनतीतून तुम्हाला जे कष्ट घ्यावं लागतात ते कमी कष्ट घ्यावं लागतील एवढंच आहे. त्याला स्ट्रक्चर बळकट पाहिजे, कारण एंगलचं स्ट्रक्चर असलं तर अतिउत्तम. आणि शेणखताचा खालून पुष्टा जमिनीमध्ये आपण एक टाकून आणि त्याच्यावर लागण केली खाली शेणखत टाकून, तर त्याच्यापेक्षा त्या व्हरायटी इतकी सुंदर व्हरायटी दुसरी माझ्या पाहण्यात तरी आजपर्यंत आलेली नाही. आणि मी सगळ्या शेतकऱ्यांना ती ज्यांनी सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव हे लागले लागण आहे त्यांनी सगळ्यांनी सांगितलं, काका एकदम उत्तम अशी व्हरायटी आहे. आमच्या पण शंभर शंभर जाळ्या एकरी उत्पन्न देणारी, आजच्या या क- याच्यामध्ये शंभर जाळी निघणं म्हणजे यंदा टनेज उत्पन्नामध्ये खूप कमी आहे. भाव असून सुद्धा टनेज कमी आहे, पण या व्हरायटीमध्ये टनेज अजिबात बिलकुल कमी दिसत नाही. ज्यांनी लागण केली त्यांचा मी हे घेऊन मी आपल्याशी बोलतोय का ती व्हरायटी अतिशय उत्तम अशी व्हरायटी आहे, रोगाला कमी बळी बळी पडणारी व्हरायटी आहे. असं मी आपणा सर्वांना माझ्या शेतातून जो मला अनुभव आला तो अनुभव मी तुम्हाला सांगून या व्हरायटीची शिफारस लाग आपल्या आपण लावावी अशी मी आपणाला सर्वांना हे करतो.